काश्मीरमधल्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये सत्तावीस जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर काश्मीर जणू सुन्न झाले. फक्त पहलगाममधूनच नाही तर अवघ्या काश्मीर खोऱ्यामधून पर्यटक माघारी फिरलेत. तीन दिवसांपूर्वी पर्यटकांनी गजबजलेल्या पहलगाममध्ये आज मात्र भयाण शांतता आहे. बैसरांच्या ज्या पठारावर आतंकवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केला ते पठार अजूनही तसंच आहे. रक्ताच्या दिसणाऱ्या आणि अश्रूंच्या न दिसणाऱ्या खुणा तिथे अजूनही तशाच आहेत. दहशतवादी हल्ल्यानंतरच्या काश्मीरची आजची परिस्थिती थेट काश्मीरमधून दाखवत आहेत माझे सहकारी रामराजे शिंदे या स्पेशल ग्राउंड रिपोर्टमधून.
N D T V मराठीची टीम आलेली आहे पहलगाममध्ये आणि इथे सर्व पर्यटकांना बाहेर जाण्यासाठी सांगितलेलं आहे. रिकामी हॉटेल केलेले आहेत, परंतु एका ठिकाणी N D T V मराठीच्या टीमने अरेंजमेंट केली, रात्र काढली आणि आता N D T V मराठीची टीम चाललेली आहे घटनास्थळी, ज्या ठिकाणी दहशतवाद्यांनी हल्ला केलेला आहे. प्रत्येक अपडेट पहा N D T V मराठीसोबत. पहलगाममधून आपण निघालेलो आहोत, परंतु पहलगाम हे पर्यटकांचं प्राथमिकता का आहे ते इथं आल्यानंतर कळतं. इथलं हे सौंदर्य बघा, संपूर्ण उंचच्या उंच डोंगर आणि इथलं नॅ नॅचरल जे सौंदर्य आहे ते न्याहाळण्यासाठी इथं पर्यटक देश विदेशातून येतात. हा लोखंडी ब्रिज आहे की जो पर्यटकांसाठी आणि इतर ॲक्टिव्हिटीसाठी बनवण्यात आलेला आहे आणि हा दोन भागांना जोडतो. आपण ज्या ठिकाणी दहशतवादी हल्ला झालेला आहे बैसरन, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. परंतु हे जे सौंदर्य आहे ते पाहण्यासाठीच जगभरातून इथे पर्यटक येतात आणि त्यासाठीच दहशतवाद्यांनी टार्गेट केलेलं आहे. सुंदर शांत शांतता इथं अनुभवायला आपल्याला पाहायला मिळते. फक्त नदीचं खळखळणारं पाणी जे आहे तो आवाज एक मेडिटेशनसारखं काम करतं. आणि आपण इथं पाहतोय की वर सुद्धा मोठे मोठे डोंगर आहेत, झाडी आहेत आणि याचाच फायदा कुठेतरी दहशतवादी घेत आहेत. चला आता आपण पुढे पाहूयात, बैसरनच्या मार्गावर आपण निघतोय. पहलगाम शहर अतिशय सुंदर आहे. आपण आता या रस्त्याने जातोय की जो चांगला आणि डांबरी रस्ता आहे, परंतु नंतर गेल्यानंतर कच्चा रस्ता लागणार आहे आणि त्यानंतर मग पायी जावं लागणार आहे. परंतु आता आपण इकडला नजारा बघूयात. दृश्य हे पहा की हे संपूर्ण हॉटेल इंडस्ट्री, नदी आहे, बाजूलाच झाडे आहे, डोंगर आहे, हॉटेल आहेत आणि घरं आहेत.
आता आपण जवळपास पंधरा किलोमीटर अंतर चालवून निघालेलो आहेत बैसरनच्या रस्त्यावर आणि आपण पाहतो की हा रस्ता कसा आहे, माती आहे, पहाडी आहे आणि त्याच्यामध्ये पाणी आहे आणि इथून हा पुढचा मार्ग जो आहे तो चालत जावा लागणार आहे आणि हाच खडतर आहे. मेन रोड खराब असल्यामुळं आता आपल्याला डोंगरावरून जावं लागणार आहे, कारण हे संपूर्ण जंगल आहे आणि या जंगलामध्ये दहशतवादी लपले होते आणि इथून पुढे आपल्याला असंच पायी चालत जावं लागणार आहे. आपण पाहतो की पाय घसरतायत आणि माती जी आहे पाऊस पडल्यामुळं इथे पाय घसरण्याचं प्रमाणसुद्धा जास्त वाढलेलं आपल्याला. आजचा दिवस महत्त्वाचा यासाठी आहे कारण राहुल गांधी अनंतनागच्या दौऱ्यावर असणार आहेत, तर लष्कर प्रमुख हे सुद्धा पहलगामच्या दौऱ्यावर असणार आहेत. लष्कर प्रमुख पहलगाममध्ये जो काय हल्ला झाला होता त्याची पाहणी करणार आहेत, इथं सिक्युरिटी फोर्सेस बरोबर चर्चा करणार आहेत. तर तिकडे राहुल गांधी जे आहेत अनंतनागमध्ये जे जखमी झाले त्यांच्या नातेवाईकांची भेटसुद्धा घेणार आहे. त्यामुळं पहलगामसाठी आणि देशासाठी आजचा महत्त्वाचा दिवस, कारण लष्कर प्रमुख इथे येत आहेत आणि दुसरं म्हणजे की विरोधी पक्षनेते राहुल गांधी येत आहेत आणि कालच त्यांनी भूमिका घेतलेली आहे की देशासोबत असणार आणि सरकारसोबत असणार, सरकारच्या पाठीशी असणार. त्यामुळं सत्ताधारी आणि विरोधक एकत्र आल्याचं हे चित्र दिसतंय. पहलगाममधील बैसरणी इथं जो हल्ला झाला त्यामध्ये याचा सहभाग होता अशी माहिती मिळालेली आहे. म्हणूनच आसिफच्या घरी काही संशयास्पद सुद्धा वस्तू सापडली होती जेव्हा तपासणी करण्यात आली होती आणि सोर्स थ्रू माहिती मिळाली होती, त्यामुळं आसिफपर्यंत पोहोचण्याचा मार्ग जो होता तो सुकर झाला होता आणि साधारणतः हा हल्ला होऊन दोन ते तीन दिवस झालेला आहे, त्यानंतर ही मोठी कारवाई केलेली आहे आणि पुन्हा असं कोणी दहशतवाद्याला मदत करू नये यासाठी हे संकेत दिलेले आहेत. यापूर्वी यू पी नंतर महाराष्ट्र इथं सुद्धा अनधिकृत बांधकाम करणाऱ्यावर बुलडोजर चालला होता, घरावर कारवाई केली होती. तशीच कारवाई आता काश्मीरमध्ये पण पाहायला मिळते. माहिती करण्याचं काम जे आहे ते एन आय ए करते. त्यामुळे सलग दोन दिवस एन आय ची टीम इथं आलेली होती आणि प्रत्येक एव्हिडन्स जे आहे ते इथून घेऊन गेलेले आहेत की ज्याचा उपयोग केला जातो. गोळ्या पडलेल्या असतील तर त्याचे बुलेट्सचे जे तुकडे आहेत ते सुद्धा घेऊन गेलेले आहेत. जे जखमी झालेले आहेत त्यांच्याशी विचारपूस चालू आहे आणि एन आय एने आता ही प्रकरण जे आहे ते आपल्या हातामध्ये घेतलेले आहे. काश्मीरमध्ये आता कोणालाही प्रवेश दिला जात नाहीये, त्याच्यामुळं पर्यटकांनी सध्या काही दिवस अवॉइड करा असं सुद्धा सरकार सांगत आहेत. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की जरी काश्मीरला जरी पर्यटक आले तरी सुद्धा इथले हॉटेल्स बंद आहेत, इथं तुम्हाला प्रॉब्लेम आहेत, जेवणाचे सगळे प्रॉब्लेम्स आहेत, त्याच्यामुळं हे सगळे प्रॉब्लेम पाहता पर्यटकांना काही दिवस अवॉइड करण्याचा सल्ला जो आहे तो सरकार देते.
जवळपास आता आपण अर्धा रस्ता पार केलेला आहे. डोंगर आहेत, दऱ्या आहेत आणि इथे आता हा ठीकठाक रस्ता आहे, परंतु मध्ये मध्ये असं पाणी आहे त्यामुळे पाय घस घसरतोय. आणि आपल्याला माहिती आहे की अशा ठिकाणी डोंगराच्या ठिकाणी येताना किती अडचणी येत आहेत. आणि आपण इथे माझ्यासोबत एक बॅग पण आहे, कारण ही बॅग घेऊन येणं ओझं आहे. याच्यामध्ये कॅमेरामॅनचं आणि माझं पाणी बॉटल आणि थोडंसं काहीतरी खाण्यासाठी घेतलेलं आहे आणि तिथवर जावं लागणार, अजून पोहोच पोहोचावं लागणार आहे. अजून लांबचा पट्टा आहे, पल्ला आहे, तो आता गाठायचा आहे. बैसरणकडे जाणारा रस्ता हा किती कठीण आहे हे आपण पाहू शकतोय, कारण म्हणूनच घोड्यावर जाण्यासाठी प्रेफर करतात, कारण मधून मधून नद्याचे झरणे जे आहेत ते वाहत आहेत आणि इथून हा रस्ता पार करणं अतिशय कठीण आहे. आपण इथं पाहतोय की अशा या पाण्यातून आणि दगडावर हळूहळू पाय ठेवून हे जावं लागतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की सोबत कोणतंही ओझं जे आहे ते घेता येणार नाही. आणि मग नंतर इथून आल्यानंतर पण एकीकडे पाणी आणि दुसरीकडे मोठे पहाड असा हा रस्ता आहे. आपण इथं पाहतो की हे संपूर्ण पहाड आहे आणि या पहाडावर जावं लागतंय. इथं आपण बघतो की हा जो पहाड आहे संपूर्ण इथून या भागातून जो आहे तर चढत जावं लागणार आहे. आणि या याच भागातून पर्यटक जे आहे होते त्यांना खाली आणण्या आणण्यात आलं होतं आणि त्याचबरोबर जे बायकर्स होते त्या बायकर्सनं या पर्यटकांना खाली घेऊन आले होते. आपण पाहतो की हा रस्ता जो आहे तो किती कठीण आहे, छोटा छोटा आहे आणि या या रस्त्यामध्ये या, या रस्त्यातूनच वर जावं लागणार आहे आणि खालीसुद्धा यावं लागणार आहे. त्याच्यामुळं सोबत जे सामान कमी घ्यावं लागणार आहे आणि त्याचबरोबर पाणीसुद्धा सोबत ठेवावं लागणार आहे. इथे धाप मोठ्या प्रमाणात लागते, कारण हा पहाड जो आहे तो पूर्ण उंचीवर जाणारा असा पहाड आहे. आपण हे पाहतोय की हे उंचीवर जाणारा पहाड आहे. साधारणतः दोन तासाचा पायी चालत आता एन डी टी व्ही मराठीची टीम त्या घटनास्थळी पोहोचलेली आहे जिथे ही घटना झालेली आहे. घटना पुढे झालेली आहे, परंतु इथूनच धावपळ करत जेव्हा फायरिंग झाली होती तेव्हा पर्यटक इथून निघाले होते. हा शूज आहे की जो पर्यटकांनी घातला होता, पाण्याच्या बाटल्या आहेत की जे सोबत त्यांनी आणलं होतं, कारण इथं वर पाणी मिळत नाही आहे, शॉप नाही आहे आणि खाण्याचं काहीच सामान नाही आहे. या बाटल्या दिसत आहेत, हे जे शूज दिसतोय तो सगळं त्या पर्यटकांचा आहे की जे याच्यामध्ये जखमी झाले आणि काही जणां काही जणांचा याच्यामध्ये मृत्यू पण झालेला आहे. तिकडे आपण पाहतोय तिकडे पिशवी पण पडलेल्या आहेत की जे सामान आणलं होतं त्यांनी काही प्रमाणामध्ये आणि इथूनच ते धा पळ पळत निघाले जेव्हा फायरिंग झाली होती. अचानक कोणालाही काही कळायला नव्हतं आणि नंतर जेव्हा गोळीबार झाला तेव्हा अचानकपणे निघून गेलेले आहेत. आणि हा स्पॉट जो आहे गव्हर्नमेंटची ही जागा आहे आणि ही जागा पर्यटनासाठी डेव्हलप करायला दिली होती आणि त्यानंतर हा हमला झालेला आहे. पाठीमागं जो डोंगर आहे जिथं मोठी मोठी झाडं आहेत, जंगल आहे, तिथून हे सहा जण आले होते आणि त्यांनी हा गोळीबार केलेला आहे. हेच ते घटनास्थळ आहे की जिथं संपूर्ण धावपळ झाली आणि इथं अनेकांचा मृत्यू झाला. आणि मग इथून इथं पोहोचणं आणि इथून त्यांना बाहेर काढणं हे जिकरीच होतं. आपण इथं पाहतोय की माती आहे, पाणी आहे, आता हे सुकलेलं आहे, परंतु काल परवा परदेशापर्यंत पा पाऊस पण होता आणि इथंच ती घटना झाली होती. आता आपण पुढे जाऊयात की जिथं गोळीबार जो आहे तो झाला होता. आता एन डी टी व्ही मराठीची टीम दोन तास चालत इथं आलेली आहे आणि आपण याच परिसरामध्ये पाहतोय की जिथे इथे काही अशा प्रकारे छोटे कॉट जे आहेत ते दिसून येत आहेत. हे तिथं पर्यटकांना पाहण्यासाठी इथं ठेवले होते आणि इथं बसण्यासाठी पण ठेवले होते. आणि त्याचबरोबर हा इथे पावलं आपल्याला दिसत आहेत की ठिकठिकाणी आणि शूज पण दिसत आहेत, कॅरी बॅग दिसत आहेत, बॅग्स दिसत आहेत आणि यातच इथूनच ते संपूर्ण पर्यटक जे आहेत गोळीबार झाल्यानंतर पळाले होते आणि त्यामुळे यामध्येच घसरून पडले होते. काही जण इकडे या बाजूला दरीमध्ये सुद्धा पडले होते. त्या सर्वांना वाचवण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आता मी इकडे हा जो भाग दाखवतोय माझ्यासोबत आपल्या एन डी टी व्हीच्या मराठीच्या प्रेक्षकांसाठी हा भाग पूर्ण दाखवतो की हे गेट आहे आणि या गेटमधूनच इथूनच हे सगळे बाहेर पडले होते आणि अचानकपणे दहशतवाद्यांनी जो हल्ला केला होता या संपूर्ण हा जंगलचा परिसर आहे आणि या परिसरामधूनच दहशतवादी होते ते आले होते. झाडं मोठी आहेत, खोडं मोठी आहेत, त्याच्या पाठीमागं सहज लपणं शक्य आहे. एक एक खोडे एवढं आहे की ज्याच्यामध्ये तीन ते चार लोक आरामशीर लपू शकतात आणि इथंच राहू शकतात आणि याचाच फायदा घेतला. जे लूप होल्स आहेत ते इथे आले होते आणि त्याचबरोबर पाण्यामधून मार्ग काढत अनेक अशा गोष्टी आहेत या जंगलामध्ये की ज्याच्यामुळे भूक लागत नाही ते खात होते. पा तहान पण लागत नाही आहे, तहान लागली तर पाणी आहे, नैसर्गिक पाणी आहे आणि हेच ते ठिकाण आहे की जिथं हे सगळं गोळीबार जो होता तो झाला होता. त्यामुळे आता आपण पुढे जाऊन पाहणार आहोत की नेमकं त्या घटनेवर आलेलो आहोत की जिथे हा संपूर्ण गोळीबार झाला होता आणि जिथे ही घटना घडली होती. एन डी टी व्ही मराठीची टीम या भागामध्ये परिसरामध्ये आलेली आहे. पहलगाम ते बैसरन साधारणतः दोन तासाचा रस्ता आहे. रस्त्यामध्ये पाणी आहे, त्याचबरोबर माती आहे आणि छोटे छोटे रस्ते आहेत आणि हा संपूर्ण रस्ता पार करून एन डी टी व्ही मराठीची टीम पोहोचलेली आहे त्या घटनास्थळी जिथे घटना घडलेली आहे. आपण इथं पाहतोय की कशा पद्धतीने इथं ही घटना घडली होती आणि याच ठिकाणी आपण इथं पाहतोय की चेअर पडलेले आहेत. त्याचबरोबर इथे सर्व मॅगी खात बसले होते आणि वेगवेगळे भेळपुरीसुद्धा खात बसले होते. आणि आप आपल्या प्रेक्षकांसाठी आणखीन एक महत्त्वाची माहिती द्यायची म्हणजेच की याच ठिकाणी ही गोळीबार झाला होता आणि या याच ठिकाणावरून ते दहशतवादी जे आहेत ते आतमध्ये प्रवेश केला होता. हाच एक गोळीबाराचा जो स्पॉट आहे तो आहे आणि याच जंगलामधून हे संपूर्ण दहशतवादी जे आहेत ते आले होते आणि अचानकपणे इथे गोळीबार सुरू केला होता. आता इथे कोणीही दिसत नाही आहे कारण संपूर्ण दोन तासाचं जे अंतर आहे संपूर्ण पॅक केलेलं आहे आणि आपण ही जाळी दाखवतोय की कुठूनही दहशतवादी इथे पाहतोय की आपण धान्य जे आहे ते इथंच पडलेलं आहे, इथंच गोळीबार झाला होता आणि त्याचबरोबर सगळे अस्ताव्यस्त असे या गोष्टी ज्या आहेत इथं पडलेल्या आपल्याला दिसून येतात. तांदूळ इथं पडलेला आहेत आणि हा परिसर जो आहे तो पूर्ण धावपळीमुळं कसा झालेला आहे तो पाहतो पाहतोय आपण. टेबल त्याचबरोबर खुर्च्या ज्या आहेत त्या इथेच पडल्या होत्या आणि या परिसरामध्ये अचानक धावपळ झाली, गोळीबार हा झाला होता. आणि आत आता आपण त्या भागामध्ये चाललो की जिथून एंट्री केली होती दहशतवाद्यांनी. हाच तो भाग आहे की जिथून एंट्री केली होती दहशतवाद्यांनी आणि ही जाळी जी आहे ती तोडण्यात आली होती, कारण हा परिसर लांब आहे, इथवर सिक्युरिटी एजन्सी ज्या त्या नसतात आणि हाच जंगलाचा परिसर आहे की जिथून एंट्री जी करण्यात आली होती. आपली टीम जी आहे एन डी टी व्हीच्या प्रेक्षकांसाठी आपण या ठिकाणी आलो की जिथे हा गोळीबार झाला होता आणि हे फेन्सिंग आहे, परंतु हे फेन्सिंग फेन्सिंग जे आहे ते तोडण्यात आलं होतं आणि हा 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 जो रस्ता आहे या रस्त्याने हे संपूर्ण दहशतवादी आले होते. आपण इथं पाहतोय की किती जंगल मोठं आहे, खोड मोठे आहेत, झाडं जे आहे ते मोठे आहेत, त्यामुळं या झाडाच्या पाठीमागं लपत लपत हे दहशतवादी आले होते आणि याच भागातून आतमध्ये प्रवेश केला आणि इथं ही गव्हर्नमेंटने ही जागा दिली होती, पर्यटन जे आहे त्याच्यासाठी जागा दिली होती, कारण इथं हे सुंदर पर्यटन आहे आणि याच भागामध्ये जे आहेत ते दहशतवादी आले होते. हा संपूर्ण परिसर आपण पाहतोय. आणि आणखी एक महत्त्वाचा आपण भाग पाहतोय तो म्हणजेच की इथे हे संपूर्ण कुकिंग जे आहे ते चालू होतं. इथे हे सिलेंडर दिसतात आपल्याला की जे गोळीबार झाल्यानंतर अचानक तशाच्या तसंच हे पडले होते, सिलेंडर पडले होते. गॅस पण तसं आहे, गॅसवर जे ठेवण्यात आलं होतं पातेलं, त्याचबरोबर इतर साहित्य ते जशाच्या तसं आहे, तेल आहे. इथेच जेव्हा अचानक गोळीबार झाला तेव्हा सगळेजण इथून पळाले आणि त्यानंतर मात्र आतमध्ये कोणालाही जाता आलं नाही. आणि इथं सुरक्षा रक्षक पण होते. इथे हे आपण शॉप पाहतोय, दुकान पाहतोय की इथे हे सगळे जे पर्यटक आहेत ते ते इथं आतमध्ये बसून मॅगी खात होते आणि त्याचबरोबर इथे जे बनवलेल्या वस्तू होत्या, पदार्थ होते ते खात होते. लहान मुलं होते, त्याचबरोबर इथे महिला होत्या आणि या सगळ्यांसाठी हा एक पिकनिक स्पॉट होता, टुरिस्ट स्पॉट होता, परंतु हा टेरर स्पॉट बनलेला आहे कारण याच भागामध्ये गोळीबार झालेला आहे. आपण इथे हे पाहतोय की इथे शांत बसे शांतपणे बाकड्यावर बसून हे संपूर्ण जेवण करत होते आणि त्याचवेळी ही फायरिंग झालेलं आहे. इथलं सामानसुद्धा किती अस्तव्यस्त इथं पडलेलं आहे आपण इथं पाहतोय. मॅगीसुद्धा पाकिट जे आहेत ते तसेच पाहतोय. आणि आता या भागातून आपण पुढे आतमध्ये जातोय की जिथे ही घटना घडली, जिथं आणखीन दुसरा गोळीबार जो आहे तो झाला होता. आणि आपण हा संपूर्ण परिसर जो आहे तो पाहत आता एन डी टी व्हीची टीम जी आहे ती तिथे जाणार आहे एन डी टी व्हीच्या प्रेक्षकांसाठी की ही घटना कशी घडली होती आणि हे यातून बाहेर पडणं किती किती अडचणीचं होतं, कारण रस्ते खराब होते, वातावरण खराब होतं आणि इथं डॉक्टर नाही, हॉस्पिटल नाही आहे आणि अशा परिस्थिती हे संपूर्ण परिस्थितीचा फायदा दहशतवाद्यांनी कसा घेतलेला आहे हे आपण आता इथून पुढे आणखीन एक स्पॉटवर जाऊन दाखवणार आहोत. आता आपण आलेलो आहोत त्या ठिकाणी की जिथं ही फा फायरिंग झाली होती आणि दुसरा पार्ट जो होता फायरिंगचा तो इथंच झालेला आहे. आणि इथे हे लोखंडी टेबल आहेत की जिथे हे बसले होते सर्व पर्यटक आणि इथं बसून इथं स्नॅक्स खात होते, जेवण करत होते आणि त्याचा आनंद जे आहे ते घेत होते. आणि आपण इथं पाहतोय की वेगवेगळ्या वस्तू ज्या आहेत इथं टाकलेल्या आहेत. इथं शॉल आहेत, साडी आहेत, इथं स्पीकरसुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतोय. आणि इथं इथे हे संपूर्ण स्पीकर इथे काही लोक जे बसले होते आणि जेव्हा गोळीबार झाला होता तेव्हा स्वतःचा बचाव करण्यासाठी या याच टेबलच्या आड, कारण हा लोखंडी टेबल आहे त्याच्या आड लपले होते. त्याचबरोबर हा मोठा बॉल आहे, या बॉलच्या आड लपले होते, कारण परिसर खूप मोठा आहे, मोकळा परिसर आहे, फायरिंग कुठेही केली जाऊ शकते. त्यामुळे आणि लपण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जागा नाही आहे आणि याचाच फायदा दहशतवाद्यांनी घेतलेला आहे, कारण त्यांना संपूर्ण मदत होती, त्यांना फाय टेरर फंडिंग होतं, फायनान्शियल मदत होती, नॅव्हिगेशन मॅप दाखवण्यात आलं होतं, त्यांना जेवणाची सोय करण्यात आली होती, त्यांना राहण्याची सोय करण्यात आली होती आणि संपूर्ण प्लॅनिंग नाही तर हे सगळे दहशतवादी आले होते, सहा जण होते. आणि नंतर कारण त्यांना माहीत होतं की इथं ॲडमिनिस्ट्रेशन येऊ शकत नाही, कारण दोन तास चालत वर यावं लागतात, खच्चरने यावं लागतात, घोड्याने यावं लागतं आणि त्यामुळं गाडी इथे येत नाही आहे हा सुद्धा त्यांनी ओळखलं होतं. आणि म्हणूनच हे हे संपूर्ण जे कच्चे दुवे होते ते जाणून घेतले होते. आणि इथं जर इथं जर गोळीबार केला, इथं जर अटॅक केला, हल्ला केला तर संपूर्ण सुरक्षा यंत्रणा इथं येण्यासाठी वेळ लागणार आहे, दोन ते अडीच तास लागणार आहे आणि त्यानंतर बचाव कार्य सुरू होणार आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये साधारणतः सहा तास लागणार आहे वेळ. पाऊस पडला होता आणि त्यानंतर आणि त्यामुळे बचाव कार्यामध्ये सुद्धा वेळ लागलेला आहे. आणि फेन्सिंग जी आपण पाहतोय की सगळीकडे फेन्सिंग करण्यात आलेली आहे, त्यामुळे बाहेर पडण्यासाठी सुद्धा कुठे जागा नव्हती. दहशतवादी ते फेन्सिंग तोडून आले होते, ते तोडून आले होते, परंतु पर्यटकांना पुन्हा बाहेर पडण्यासाठी जागा नव्हती. आणि जो इथं स्वर्ग म्हणलं जातं या संपूर्ण पहलगामला, तो नर्कमध्ये बदलण्याचं काम जे आहे ते केलेलं आहे या दहशतवाद्यांनी. जिथे लहान मुलं, महिला होत्या, वृद्ध होते आणि युवा होते, इथं संगीत ऐकत होते, म्युझिक ऐकत होते, इथं स्पीकर पडलेले आहेत आणि आपण पाहतो की टेबल आहे, चहा पित होते आणि काहीतरी समर व्हॅकेशन होतं, त्यामुळे सुट्ट्या सुट्ट्या लागल्या होत्या आणि देशभरातून पर्यटक इथं आले होते. काही क्षण जे आहेत ते निवांत मिळावे, आनंदाचे मिळावे यासाठी हे सगळे आले होते इथे पर्यटक. परंतु हा आनंदाचा क्षण जो आहे तो त्यांच्या हिरावून घेतलेला आहे दहशतवाद्यांनी आणि इथे हल्ला केलेला आहे. आणि हीच ती घटना आहे. एकीकडे एंट्री केली होती, तिथं जेवण बसले, तिथं हल्ला केला आणि त्यानंतर या स्पॉटवर येऊन हल्ला केला आणि शोधून शोधून मारण्यात आलेला आहे. नाव विचारून त्यांना मारण्यात आलं होतं. आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की ही घटना ही कशी घडली होती. आपल्या एन डी टी व्ही मराठीच्या प्रेक्षकांसाठी एन डी टी व्हीची टीम जी आहे ती घटनास्थळी आलेली आहे आणि आपला जीव जो आहे तो धोक्यात घालून आलेला आहे, कारण हे प्रेक्षकांना कळायला पाहिजे हा दहशतवादी हल्ला जो आहे तो देश जो आहे म्हणून आणि एक माणूस म्हणून आणि माणुसकी म्हणून कोणीही खपवून घेणार नाही. आणि इथं गाय घडलेला आहे, इथं प्रत्येक घटना, प्रत्येक ठिकाण, प्रत्येक वेळ जी आहे ती आम्ही दाखवणार आहोत आणि त्यासाठीच आम्ही साधारणतः दोन तास जे आहे ते पायी चालत इथं आलेलो आहोत. आणि हा संपूर्ण परिसर जो दिसतोय की हे टुरिस्ट प्लेस होता, टुरिस्ट प्लेसला टेरस प्लेसमध्ये बदलण्याचं काम केलेलं आहे. आणि ही सरकारने जागा दिली होती की इथं टुरिझम यावं म्हणून, लहान मुलं यावे, वृद्ध यावे, महिला यावे, परंतु इथे हे हल्ला करून एक मेसेज देण्यात आलेला आहे, संकेत देण्यात आला होता. आता त्यांना संकेत देण्याची वेळ आलेली आहे आणि हा संकेत सरकार कसं देते ते आपल्याला पाहावं लागणार आहे. आणि आपण आता दुसऱ्या स्पॉटला जातोय की जिथं आणखीन एक गोळीबार झाला होता. त्यामुळे पहिला स्पॉट जो होता तो तिथून एंट्री केलेला स्पॉट होता, जिथं गोळीबार झाला होता, जिथं सिलेंडर पडलेले आहेत, जिथं कुकिंगचं काम चालू होतं, जिथं स्वयंपाक चालू होता. दुसरा गोळीबार झाला होता की जे तिथं जेवण करत होते तिथं आपल्या खुर्च्या दिसतात, टेबल दिसत आहेत, तिथं हा गोळीबार झाला होता. तिसरा गोळीबार जो आहे तो फायरिंग करण्यात आली होती आणि या ठिकाणी झाला होता की जिथं हे स्पीकर आहेत आणि काय इथं म्युझिक ऐकत काही लोक बसले होते. आणि चौथा गोळीबार याच ठिकाणी हा तिसरा गोळीबार झाला होता आणि चौथा गोळीबार झाला होता तो या समोरच्या ठिकाणी झाला होता की जो इथं आपल्याला दिसून येतोय या स्पॉटवर. आणि इथं सुद्धा एकाला गोळी मारली होती. आणि इथे आपण पाहतो की हे लहान मुलांचे खेळण्याचे स्पॉट आहेत आणि पालक जे आहेत ते आपल्या मुलांसोबत खेळत होते. आणि धावपळ एवढी झाली होती की त्या धावपळीमध्ये नेमकं कळालेलं नाही आहे की कोण कुठे आहे. त्यामुळे मुलांना शोधू शोधावं, आपल्या पत्नीला शोधावं, आपल्या पतीला शोधावं या गोंधळामध्ये आणि आणि का जीव वाचवावा असं अवस्था जी आहे ती इथल्या पर्यटकांची झाली होती. आणि याचा फायदा जे आहे ते दहशतवाद्यांनी घेतलेला आहे. आपण इथं पाहतो या स्पॉटवर बसलेला आहे की जिथं ही संपूर्ण जो चौथा जो आहे तो गोळीबार जो आहे ते झाला होता. आणि एन आयची टीम इथं आली होती आणि संपूर्ण जे पुरावे आहेत ती घेऊन गेली एन आयची टीम. आणि ते पुरावे जे आहेत त्या तपासले जाणार आहेत की त्यांना मॅपिंग कोण दिलं होतं का, नॅव्हिगेशनसाठी मदत केली होती का, कुठून कुठून मदत करण्यात आली होती ते पाहायला आहे. आणि हा संपूर्ण परिसर जो आहे तो सील करण्यात आला आहे. कॉम्बिंग ऑपरेशन पण इथं वारंवार आता इथं चालतंय. आणि कच्चे दुवे या जागेचे होते आणि ते दुवे जे आहेत ते शोधण्याचं काम दहशतवाद्यांनी केलं होतं. त्यामुळे पूर्ण प्लॅनिंगसहित हे संपूर्ण घटना जी आहे ते पार पडली होती. आपण इथं पाहतोय की यावर लहान मुलं जे आहेत ते जम्पिंग करतात आणि इथंच एक व्हिडिओ जो आहे व्हायरल झालेला आपण इथं पाहिलेला आहे. पाण्याच्या बाटल्या इथंच आहेत, शूज आपण इथं पाहतोय तसेच्या तसे इथं शूज आहेत आणि हे शूज जे आहेत ते इथंच पडलेले आहेत. आणि आणि इथंच हे जम्पिंग करत होते आणि काही प्र पर्यटकांनी इथंच हे शूज ठेवले होते जसेच्या तसे, कारण इथं वर पाणी नाही आहे, त्यामुळं काही लोकांनी इथं पाणी आणलं होतं, मर्यादित होतं पाणी. आणि जे इथं लहान मुलं खेळत होते, जे इथं म्युझिक काही लोक ऐकत होते आणि काही लोक जेवण करत होते, त्यामुळं हा जो टुरिस्ट स्पॉट होता तो टेरिस्ट स्पॉटमध्ये बदलला आहे. फायरिंग इथंसुद्धा झाली होती. त्यानंतर जसे तसे मग सगळे हे सोडून लोक धावपळ केली, पर्याय केला, परंतु पर्याय नव्हता. आपण इकडे पाहतोय की हे इथं जनरेटर जसं पडलेलं आहे. आपण इथं पाहतो की लाईटची सोय जी आहे ते इथून केली होती, केरोसिन त्याचे डबे जे आहेत ते इथंच पडलेले आहेत. आणि इकडे जे आहे ते फेन्सिंग आहे आणि या फेन्सिंगच्या पलीकडे लोकांना जाणं शक्य नव्हतं आणि म्हणून इथून कुठेही लोकांना जाता आलं नाही. आणि मग जे आहेत लोक ते मेन गेटकडे निघाले होते, परंतु म्हणूनच या याचं कारण हेच आहे की हा संपूर्ण एक ट्रॅप होता एक प्रकारे. आणि या ट्रॅपमध्ये जे निष्पाप जे पर्यटक आहेत, निष्पाप मुलं आहेत, निष्पाप महिला आहेत, निष्पाप त्यांचे पती आहेत आणि आई वडील आहेत, हे सगळे अडकले होते. आपण इथं पाहतोय की आता ही स्मशान शांतता इथं आहे, कारण इथं ही खूप मोठी आणि दुर्घटना घडलेली आहे. आपण एन डी टी व्हीचे मरा एन डी टी व्ही मराठीच्या प्रेक्षकांसाठी आपण इथे आलेलो आहोत आणि हे इथले हे ठिकाण इथं काय घडलं होतं, कारण आपल्याला हे संपूर्ण पाहून अंदाजा लावता यावा की कशा पद्धतीनं पूर्ण प्लॅनिंग करून दहशतवादी आले होते आणि कशा पद्धतीनं हल्ला केला. हा केवळ हल्ला हा पहलगामवरचा हल्ला नाही आहे, हा माणुसकीवरचा हल्ला आहे, हा देशावरचा हल्ला आहे, हा प्रत्येकाच्या घरावरचा हल्ला आहे. त्याला उत्तर चोख द्यावं लागणार, कारण याला माफी कुठेही नाही आहे. कारण निष्पाप लोक होते, काही याच्यामध्ये परदेशीसुद्धा पर्यटक होते आणि टुरिस्ट स्पॉट जो आहे तो डॅमेज करण्याचं काम केलेलं आहे. अमरनाथ यात्रा जो आहे, कारण पहलगामच्या पायथ्याशीच अमरनाथ यात्रेचा स्टॉप आहे आणि तिथून अमरनाथकडे लोक जातात. यावेळेस सांगण्यात येत होतं की तीन दोन ते तीन कोटी जे श्रद्धाळू आहेत आणि लोक जे आहेत ते इथे येऊ शकतात आणि त्यासाठी तयारीसुद्धा करण्यात आली होती, परंतु त्याच्या अगोदरच हा हल्ला झालेला आहे आणि म्हणूनच हा हल्ला झाल्यानंतर आता पुन्हा आणखी सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. अमित शहा जे आहेत ते इथं आले होते, लष्कर प्रमुख जे आहेत ते इथं येणार आहेत, राहुल गांधींनी सुद्धा दौरा केलेला आहे आणि आता इथून पुढे नेमकी कोणती कारवाई केली जाते ते पाहावं लागणार आहे. परंतु हा संपूर्ण स्पॉट बघितल्यानंतर हा कशा प्रकारचा ट्रॅप होता, दहशतवादी कशा पद्धतीने प्लॅनिंगने इथं आले होते आणि त्याचबरोबर ते त्याचं प्लॅनिंग करून आणि इथून कशा पद्धतीने निघून गेले हे आपण पाहिलेलं आहे. इथं जिओग्राफिकल कंडिशन काय होती, आपल्याला प्रत्येक ठिकाणचे अपडेट आपण दिलेले आहेत की दोन तास वर येताना कशा प्रकारचा त्रास झाला होता, त्यामुळे यंत्रणा इथं येण्यासाठी बचाव कार्य करण्यासाठी वेळ लागला. इथे डॉक्टर कोण नव्हते, इथे हॉस्पिटल नाही आहे, खाली जाण्यासाठी दोन तास लागतात चालत आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा फायदा जो आहे तो घेण्यात आला आहे. आणि अनंतनाग हॉस्पिटल जे आहे ते इथून साधारणतः लांब आहे, पहलगामपासून अनंतनाग हॉस्पिटल आणखीन लांब आहे, साधारणतः दीड ते दोन तासाच्या अंतरावर आहे. त्यामुळे तिथवर नेण्यामध्ये जखमी जे होते त्यांचा आणखीन अनेकांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळं हा जो हल्ला आहे तो केवळ काश्मीरवरचा नाही तर तर संपूर्ण देशावरचा हल्ला आहे आणि त्याचं प्रत्युत्तर जे आहे ते देण्याचं काम जे आहे ते आता सरकार करतात. एक एक स्टेप जे आहेत, सिंधू करार होता तो तोडलेला आहे, त्याचबरोबर उच्च आयुक्तांना परदेश बोलवलेला आहे, पाकिस्तानच्या पण उच्च आयुक्तांना आणि नागरिकांना देश सोडण्याचे आदेश दिलेले आहेत आणि आपण क्षेपणास्त्र सुद्धा चाचणी केलेली आहे. त्यामुळं एक मोठं पाऊल उचलण्याच्या भारत मानसिकतेमध्ये ते पाऊल काय असणार आहे हे लवकरच कळेल. कॅमेरामॅन सत्यमसह Ramraje Shinde, N D T V, Baisaran, Pahalgam.